नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता आपल्या भारताच्या स्वतःच्या अशा OTT प्लॅटफॉर्मवर तुम्हाला मनोरंजनाचा आस्वाद घेता येणार आहे. होय, तुम्ही ऐकताय हे अगदी खरं आहे, कारण नुकतंच 1OTT या नव्या रंगात आणि नव्या ढंगात असलेल्या OTT प्लॅटफॉर्मच्या लोगोचं अनावरण झालं आहे. त्यामुळे आता तुम्हाला 1OTT म्हणजेच अपने भारत का अपना मोबाईल टीव्ही यावर तुम्हाला भारताच्या स्वतःच्या अशा OTT प्लॅटफॉर्मवर मनोरंजनाचा आस्वाद घेता येणार आहे. त्याचबरोबर हिंदीबरोबरच तुम्हाला marathi, बंगाली आणि इतर भाषेतील कार्यक्रम हे एकाच प्लॅटफॉर्मवर पाहता येणार आहेत. अभिनेता स्वप्नील जोशी आणि उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या प्लॅटफॉर्मचा शुभारंभ राज्यपाल श्री भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते राजभवन येथे अत्यंत दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. चला तर मग मनोरंजनाचा आस्वाद घेऊया भारताच्या 1OTT या अपने भारत का अपना मोबाईल टीव्ही सोबत.